हॅलो, हा हा, 15 मिनिटातच पोहोचतोय. हा नक्की नक्की, हा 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 चालेल.
काय हो, कुठे चालले हिरो बनून? मला कळतंय सगळं, लफडी चालू आहेत बाहेर तुमची. गावातल्या चर्चा ऐकते मी.
अगं तुझ्यासारखी एवढी सुंदर बायको घरात असताना मी बाहेर का तोंड मारू? अगं लोक काय पण बोलतात, त्यांचं काय ऐकायचं? तुला सांगतो, मी एवढा सभ्य माणूस आहे, एवढा सभ्य माणूस आहे, माझ्यासारखा सभ्य माणूस अख्ख्या जगात शोधून सापडायचा नाही. अगं तुझ्यावर मी एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतो, जगातला कुठलाच नवरा आपल्या बायकोवर प्रेम करत नसेल एवढं प्रेम करतो. तुला वाटलं मी फालतू माणूस आहे, लफडेबाज माणूस आहे? अगं तुला माहितीये मी कोण आहे? समाजसेवक आहे, समाजसेवक. आज कुठे चाललो माहितीये? गरीब मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलंय आणि माझ्या हस्ते वह्या वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. जातो मी आता. हा, माझी वाट बघत दिसते लोक. ओके.
किती गुणाचा माझा नवरा, चांगला माणूस आहे. जा जा, बिंदास जा, चांगला वह्या वाटा. काम राहिलेत बाई.
अगं डार्लिंग, तुला सांगतो, मी माझ्या बायकोला मूर्ख म्हणून आलोय. तिला काय सांगितलं माहितीये का? मी वह्या वाटपाच्या कार्यक्रम चाललोय. अगं माझी बायको मला खूप त्रास देते ग, मला खूप छळते ग. तू किती चांगली आहेस ग, तू मला खूप खूप आवडतेस ग, खूप आवडतेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो ग, खूप प्रेम करतो.
मला पण तुम्ही खूप आवडतात, माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे.
हं? काय म्हणतेस? अगं
करा करा, अजून लफडी करा. ही अशी समाजसेवा करायला येता तुम्ही? काय बोलून आलात, काय बोलून आलात तुम्ही मला? हा नालायक, कुठे पळतो,
अगं मी ठार झालो आता, मला मारून टाकणार आहे.
कुठे पळतो? हा समाजसेवक. आणि ए तू तू का थांब थांब थांब, तू बघतेस मी तुला. ही अशी समाजसेवा करतो तू, नालायक माणसा. तू घरी ये, बघतेस तुला मी.